आजच्या दैनिक लोकमतमध्ये राज्यसभेचे खासदार आणि ज्येष्ठ विधिज्ञ असलेल्या कपिल सिब्बल यांचा एक लेख प्रकाशित झालेला आहे. त्या लेखाचं शीर्षक आहे, एक देश एक निवडणूक भाजपला का हवी आहे, अशा शीर्षकाखालचा हा लेख आहे. आणि एक देश आणि एक निवडणूक घेतली तर नेमका काय प्रॉब्लेम होईल याचं विश्लेषण अगदी थोडक्यामध्ये कपिल सिब्बल यांनी केलेलं आहे. कपिल सिब्बल यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक एकाच वेळेस का हवी आहे? विधानसभा आणि लोकसभा एकत्र करून निवडणूक घेण्याचा विचार भारतीय जनता पक्ष का करतो आहे? त्याचं कारण भारतीय जनता पक्षानं सांगितलेलं आहे की खर्च कमी होईल. अर्थातच 2019च्या निवडणुकीचा खर्च त्यांनी दिलेला आहे 60,000 कोटी रुपये आणि 2024च्या निवडणुकीचा खर्च त्यांनी दिलेला आहे 135,000 कोटी रुपये. म्हणजेच हा खर्च दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला एक देश एक निवडणूक पाहिजे आहे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की भारतीय जनता पक्षाला असं वाटतंय की इथून पुढे निवडणुकाच होऊ नये, एकच निवडणूक व्हावी आणि त्यामध्ये सरकार स्थापन व्हावं, वारंवार निवडणुका घेतल्या जाऊ नयेत असं भारतीय जनता पक्षाला वाटतं. पण याच्या अडचणी आपण कधी समजून घेतल्या आहेत का, असा प्रश्न कपिल सिब्बल यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारतीय जनता पक्षाला असं वाटतंय की 2029 मध्ये आपण एक देश एक निवडणुका घेऊया. खरं तर आपण भारतीय जनता पक्षाच्या अगोदर देखील अशा प्रकारचा विचार केलेला होता आणि 1952ची पहिली सार्वत्रिक निवडणूक, 1956ची दुसरी सार्वत्रिक निवडणूक आणि 1961-62ची तिसरी सार्वत्रिक निवडणूक या तिन्ही निवडणुका आपण एक देश एक निवडणुका या पद्धतीने घेतलेल्या आहेत. म्हणजेच वन नेशन वन इलेक्शन अशा पद्धतीने घेतलेल्या आहेत. परंतु कालांतराने जे प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नावरती आपण तोडगा काढू शकलो नाही आणि एक देश एक निवडणुका आपण घेऊ शकलो नाही. नेमके काय प्रॉब्लेम्स आलेले होते याचा विचार देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि मग नंतर 61-62 नंतर एक देश एक निवडणुका का झाल्या नाही, त्याचं कारण असं आहे की काही सरकार मुदतीपूर्वी बरखास्त झाले, काही सरकार ज्या राज्यामधले होते ते राज्यामधले सरकार कोसळले गेले आणि मग तिथं पुन्हा निवडणुका घ्याव्या लागल्या, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मग हे बॅलन्स आपलं दिवसेंदिवस बिघडत गेलं. आता 2029ला ज्यावेळेस आपण वन नेशन वन इलेक्शनचा विषय पुढे आणू आणि एकच निवडणूक घेऊ त्यावेळेस देखील हाच प्रॉब्लेम पुढे येणार आहे. याच्यामध्ये कपिल सिब्बल यांनी असा उल्लेख केलेला आहे की जवळपास 17 राज्यांच्या निवडणुका झालेल्या असतील आणि त्यांना मुदतपूर्व आपल्याला बरखास्त करावं लागेल. आता हे 17 राज्य मान्य करतील का की आपल्याला मुदतपूर्व आपलं राज्याच्या जे सरकार आहे त्याला आपल्याला बरखास्त करायचं आहे आणि पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जायचं आहे. हालाकी काही राज्यांच्या निवडणुका 6 महिन्याच्या नंतर असतील, काही 1 वर्षाच्या, काही 2 वर्षाच्या, काही 2.5 वर्षाच्या नंतर असतील. 2.5 वर्षाचा कालावधी संपवून सरकार आपलं सरकार बरखास्त करतील का असा खरा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न 17 राज्यांच्या निवडणुकांचा आहे. आणि मग 17 राज्ये याला मान्यता देतील का? आता काही काही या राज्यामधल्या उमेदवारांना असाही प्रश्न असतो की आपण दुसऱ्यांदा निवडून येऊ की नाही.
किंवा काही सरकारांना ह्या भीती देखील असते की पुन्हा आपलं सरकार येईल की नाही, अशा प्रकारची भीती असते. त्याच्यामुळं ही राज्य सहसा सहजी अशा प्रकारे आपल्या सरकार बरखास्त करण्यासाठी तयार होतील का, असा प्रश्न आहे. हा झाला टेक्निकल विषय, परंतु नेमकं राज्यघटना काय सांगते आहे हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. आपण जर भारतीय राज्यघटनेच्या कलम 172 मध्ये गेलो किंवा कलम 83 मध्ये जर बघितलं तर आपल्याला असं दिसेल की कलम 83 मध्ये असं म्हटलेलं आहे की लोकसभेची मुदत ही 5 वर्षाची असेल, 5 वर्षाच्या पूर्वी तिला बरखास्त करता येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याच्या विधिमंडळाची मुदत देखील 5 वर्षाची असेल असं कलम 172 मध्ये सांगितलेलं आहे. खरं तर ती राज्य याच घटनेच्या 172 कलमाला अनुसरून किंवा त्याचाच फायदा घेऊन हे राज्य पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जातील आणि ते सांगतील की राज्यघटनेने आम्हाला 5 वर्षाची मुदत दिलेली आहे, आम्ही 5 वर्षापूर्वी आमच्या राज्याचं सरकार बरखास्त करू शकत नाही आणि जर एखादं केंद्र सरकार याला जर बरखास्त करत असेल तर ते घटनाविरोधी असेल. कारण राज्यघटना जर सांगते आहे की 5 वर्ष तुमचं सरकार असेल किंवा 5 वर्षाची त्या विधिमंडळाची मुदत असेल तर त्याला आपल्याला 2.5 वर्षामध्ये कुठलंही कारण देऊन बरखास्त करता येणार नाही. परिस्थिती केव्हा बरखास्त करण्यासारखी निर्माण होते? जेव्हा सरकार अल्पमतामध्ये असेल किंवा तिथे सरकार बनवण्यासारखी परिस्थिती नसेल, परंतु अचानकच आपण एखादं फुलफिल असलेलं गव्हर्नमेंट बरखास्त करू शकत नाही. भारतीय जनता पक्षाला जर वन नेशन वन इलेक्शन घ्यायचं असेल तर अगोदर त्यांना कलम 83 आणि कलम 172 मध्ये घटना दुरुस्ती आणावी लागेल. हालाकी येणाऱ्या काळामध्ये ते आणतीलही, परंतु ज्या निवडणुका होऊन गेलेल्या असतील त्या निवडणुकांचं काय हा खरा प्रश्न आहे. आणखीन एक कारण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिलं जातं ते म्हणजे की सिक्युरिटीचा प्रश्न आहे निवडणुकीच्या काळामध्ये. आता एकाच दिवशी जर या निवडणुका होणार असतील किंवा एकाच वेळी जर होणार असतील तर एवढी मोठी सिक्युरिटी आणायची कुठून? कारण आपण जर बघितलं तर आपल्याला असं दिसेल की आता झालेल्या ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकामध्ये देखील काही राज्याच्या निवडणुका आपल्याला एकत्र घेता आलेल्या नाहीत. जसं की काश्मीर असेल, हरियाणा असेल, तर या राज्यांच्या निवडणुका देखील आपल्याला एकत्र घेता आलेल्या नाहीत. आणि म्हणून 5 राज्याच्या निवडणुका एकत्र घेणं देखील आपल्याला अवघड गेलं, कारण सिक्युरिटीचा प्रश्न निर्माण झाला. निवडणूक आयोगाने हे कारण दिलेलं होतं की तिथलं जे वातावरण आहे किंवा पर्यावरण आहे ते देखील निवडणुकीसाठी उपयोगी नाही. त्याचं कारण देत असताना त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपण यावेळेस निवडणुका घेऊ शकत नाही, त्याला थोडंसं पुढं ढकलावं लागेल आणि म्हणून आपल्या निवडणुका हरियाणाबरोबर होऊ शकलेल्या नाहीत, त्या आपल्याला पुढं ढकलाव्या लागल्या आणि नंतर आपल्याला याच्या निवडणूक घेतलेल्या बघितल्या. जर समजा वन नेशन वन इलेक्शन झालं आणि हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुका पुन्हा एकत्र घेण्याची वेळ आली तर निवडणूक आयोग पुन्हा या निसर्गाचा विचार करणार आहे का, का पुन्हा देखील तेच कारण देणार आहे, हा खरा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं भारताची भौगोलिक परिस्थिती जर आपण बघितली तर दक्षिण भारत असेल, उत्तर भारत असेल, ईशान्य भारत असेल किंवा पूर्व भारत असेल, या सगळ्याच राज्यामधली परिस्थिती ही वेगवेगळ्या पद्धतीची असते आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला एकाच वेळेस एकाच दिवशी निवडणूक घेणं अवघड होऊन जाऊ शकतं. आणि म्हणून एवढी मोठी सेक्युरिटी फोर्स आणायची कुठून हा देखील प्रश्न आहे. तसं पाहिलं तर आपल्याकडे आता परमनंट अशा प्रकारची सेक्युरिटी फोर्स दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपण कलेक्टरपासून ते मिलिटरीपर्यंत देखील सगळं आपण खाजगीकरण करत चाललेलो आहे आणि त्याच्यामुळं प्रायव्हेट मिलिटरी आपल्याला घेऊन निवडणुका लढवाव्या लागतील हा प्रश्न आहे. आणि प्रायव्हेट मिलिटरी काय करेल हे आपल्याला आपण त्याचा विचार देखील करू शकत नाही. आणि म्हणून आपण याचा विचार केला पाहिजे की वन नेशन वन इलेक्शन घेत असताना एकतर राज्यघटनेतल्या कलम 83 आणि 172चा प्रश्न आहे, त्याची घटना दुरुस्ती करावी लागेल आणि त्याच्या मुदती केव्हाही संपवू शकतील अशा प्रकारची घोषणा त्याच्यामध्ये करावी लागेल. आणि असं जर झालं तर अनेक राज्याचे सरकार अस्थिर होऊन जातील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वन नेशन वन इलेक्शनमध्ये आपण एकत्र निवडणुका घेणं शक्य आहे का, हा प्रश्न अगोदर निवडणूक आयोगाला विचारला पाहिजे, कारण निवडणूक आयोग सातत्याने याची काही कारणं देत असतं आणि तशाच प्रकारची कारणं महाराष्ट्र आणि हरियाणाच्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगानं दिलेली आहेत. तिसरा प्रश्न सेक्युरिटीचा आहे. सेक्युरिटीमध्ये आपण अग्निवीरसारखे जवान आणलेले आहेत, ते केव्हा रिटायर होतील काही सांगता येत नाही आणि परमनंट अशा प्रकारची सेक्युरिटी देखील आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण जर मिलिटरीचा विचार केला तर ही फोर्स सगळे आपण भारताच्या इंटरनल असलेल्या निवडणुकांसाठी वापरू शकत नाही, कारण एक्सटर्नल सेक्युरिटी आपली धोक्यात येऊ शकते. पोलिसांना आपण सोबत घेऊन निवडणुका लढवू शकतो का, तर पोलिसांची फोर्स खूप कमी आहे. आपल्याला माहिती आहे की युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या म्हणण्यानुसार जवळपास 3000 लोकसंख्येमागे आपल्याला 20 पोलिसांची आवश्यकता असते, पण ती देखील फोर्स आपल्याकडे नाही आहे आणि म्हणून आपण तिथे देखील कमी पडतो आहे. त्याच्यामुळं निवडणुकाला कशा पद्धतीने सेक्युरिटी द्यायची हा खरा प्रश्न आहे. राहिला प्रश्न ट्रान्सपोर्टेशनचा, EVM मशीनचा, असे कितीतरी प्रश्न आहेत जे एवढ्या बलाढ्य देशाला आपल्याला एकाच दिवशी पुरवता येऊ शकणार नाही. आणि म्हणून अनेक प्रश्नांच्या अनुषंगाने आपण वन नेशन वन इलेक्शनचा विचार केला पाहिजे. कपिल सिब्बल यांनी या लेखामध्ये या दोन तीनच बाजू मांडलेल्या आहेत, परंतु आणखीन काही बाजू देखील समोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला हे लक्षातही घेणं गरजेचं आहे की या वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीमध्ये भारतीय राज्यघटना नेमकं काय सांगते आहे. हालाकी कोविंद समितीने याला परवानगी दिलेली आहे, परंतु कोविंद समितीच्या निर्णयावरती अवलंबून राहून चालणार नाही, कारण आपल्याला राज्यघटनेमध्ये नेमकं काय दिलेलं आहे हे बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून राज्यघटना काय सांगते हे महत्त्वाचं आहे, कोविंद समिती काय सांगते आहे हे अजिबात महत्त्वाचं नाही आहे, कारण कोविंद समितीचा निर्णय पुन्हा राज्यसभेमध्ये आणावा लागेल, पुन्हा लोकसभेमध्ये आणावा लागेल, त्याच्यावरती चर्चा करावी लागेल, घटना दुरुस्तीचे विधेयक आणावे लागतील, घटना दुरुस्ती करून घ्यावी लागेल, आणि ही घटना दुरुस्ती काही साध्या बहुमताने करायची नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 50% पेक्षा जास्त राज्यांची मंजुरी घ्यावी लागणार आहे, कारण हा विषय राज्य सरकारच्या अंतर्गत देखील येणार आहे आणि म्हणून राज्यांची देखील परवानगी त्याला आवश्यक आहे. आणि म्हणून फक्त राज्यसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये याला परवानगी घेऊन चालणार नाही, तर राज्यांच्या विधिमंडळाची देखील याला परवानगी लागेल की किती विधिमंडळ याला पाठिंबा देऊ शकतात. आणि म्हणून हा कायदा करत असताना किंवा ही घटना दुरुस्ती करत असताना या सगळ्या गोष्टींचा विचार केंद्र सरकारला करावा लागणार आहे. आपण आजच्या पुरतं कपिल सिब्बल यांचा दैनिक लोकमतमधला लेख वाचला पाहिजे आणि त्याच्यावरती चर्चा देखील केली पाहिजे आणि तुमच्या मनामध्ये असलेले प्रश्न देखील विचारले गेले पाहिजेत. आपल्याला नेमकं कपिल सिब्बल यांच्या लेखाबद्दल आणि वन नेशन वन इलेक्शनबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.